मंडळी, उन्हाळा जवळ आलेला आहे. आता ज्यांच्याकडे एसी आहे त्यांचा कार्यक्रम ओके आहे, पण ज्यांच्याकडे एसी नाही ते बराच वेळा फ्रीजकडे पाहून म्हणत असतील, चला आता यालाच कामाला लावतो. आणि फ्रीज मनातली मनात बोलत असेल, मालक मी यासाठी बनलेलो नाही, मला माफ करा, तुम्ही आतमध्ये वस्तू ठेवा, तुम्हाला थंड करून देतो. तर मंडळी, जर आपण फ्रीजचा दरवाजा रूममध्ये ओपन करून ठेवला तर रूम थंड होईल की गरम, हा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनामध्ये आला असेल. आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत फ्रीज रूमला थंड करू शकतं की नाही. पण त्यासाठी तुम्हाला एक काम करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर होतं काय पहा, फ्रीजचं कार्य काय आहे, त्याच्या आतमध्ये ज्या कंपार्टमेंटमध्ये गोष्टी ठेवल्या, जसं की पाणी, फळे काही असेल तर ते थंड करणं, म्हणजे थोडक्यात आतमधली उष्णता काढून घेणं आणि रूममध्ये सोडणं. म्हणजे काही प्रमाणात रूम ही गरम होते आणि आतमधल्या वस्तू गार होतात. पण जर उन्हाळ्याचा विचार करून तुम्ही दरवाजा ओपन करून थंड करण्यासाठी जर प्रयत्न करत असाल तर असं होणार नाहीये. तर त्याचं कारण काय आहे, चला तर पाहूयात. तर काय होतं, फ्रीजचं कार्य आहे की आतमधल्या गोष्टी थंड करणे आणि बाहेर ती heat release करणे. आणि जर तुम्ही दरवाजा ओपन करून ठेवला तर काय होईल, तर त्या फ्रीजवरती पूर्ण रूमचा लोड असेल. म्हणजे काय, रूममधली जी उष्णता आहे ती काढून घ्यायची आहे आणि रूममध्ये सोडायची आहे. जर तुम्ही पाहिलं, फ्रीजच्या बॅक साईडला किंवा मागच्या बाजूने कंडेन्सर कॉईल असतात, त्याचं कार्य असतं जी आतमधली उष्णता आहे ती बाहेर सोडणं. मग होतं काय, ज्यावेळेस तुम्ही दरवाजा ओपन करतात तर रूमचीच उष्णता काढून घेतली जाते आणि रूममध्ये सोडली जाते. बरं, हे हे जर असं झालं तर ही उष्णता समान राहील, जेवढी घेतोय तेवढीच बाहेर टाकतोय. पण या व्यतिरिक्त एक गोष्ट महत्वाची आहे, ते म्हणजे कॉम्प्रेसर. तर कॉम्प्रेसरचं काम काय आहे की रूममधून घेतलेली उष्णता ही आणखीन थोडी उष्णता त्याच्यात ऍड करणे आणि ती रूममध्ये सोडणे, हे त्याचं फंक्शन आहे. मग होतं काय, रूममधली उष्णता अधिक कॉम्प्रेसरची उष्णता या दोन्ही उष्णता मिळून ही रूमची आणखीन उष्णता वाढवली जाते. म्हणजे रूमचं जे सामान्य टेम्परेचर आहे त्याच्यापेक्षा तुमचं टेम्परेचर थोडं वाढवलं जातं. आणि जशी जशी सायकल रिपीट होत चालते तसं तसं कॉम्प्रेसरवरती लोड येत चालतो आणि कॉम्प्रेसर जास्त उष्णता ही कंडेन्सरमध्ये देतं. आणि त्यामुळे तुमची रूम जितका वेळ तुम्ही फ्रीज चालू ठेवताल तितका वेळ तुमच्या रूममध्ये उष्णता ही ऍड केली जाईल किंवा वाढवली जाईल. म्हणजेच जर तुम्ही रूममध्ये फ्रीजचा दरवाजा ओपन करून ठेवला तर तुमच्या रूम थंड न होता ही गरम होणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल किंवा माहिती आवडली असेल तर आपल्या Infotech Marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.